पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर अद्याप महिला विराजमान झालेली नाही. राज्याच्या राजकारणात पुरुषांचाच बोलबाला असतो असं असतानाही राजकारणातील काही जिगरबाज महिलांनी आपलं अस्तित्व ठळकपणे टिकवून ठेवलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीत काही लोकसभा मतदारसंघात या महिला प्राणपणाला लावून लढत आहे. काही ठिकाणी मतदान पार पडलंय, काही ठिकाणचं मतदान पार पडणार आहे. या सगळ्या महिलांमध्ये काही ठिकाणी त्यांची लढत नात्यांमधील पुरुषांशीच होत आहे. या महिलांमध्ये प्रामुख्यानं काँग्रेसच्या praniti shinde, pratima dhanorkar, भाजपाच्या पंकजा मुंडे, डॉक्टर bharati pawar, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजितदादा पवार गटाच्या अर्चनाताई पाटील, शिवसेना ठाकरे गटाच्या vaishali darekar rane या सगळ्यांचा समावेश आहे. या महिला आपापल्या मतदारसंघात प्रतिस्पर्धी उमेदवाराला कडवी टक्कर देत आहे. osmanabad अर्थात dharashiv लोकसभा मतदारसंघात अर्चनाताई पाटील यांची लढत त्यांचे चुलत दीर खासदार omraje nimbalkar यांच्याशी होत आहे. kalyan लोकसभा मतदारसंघातही हाय व्होल्टेज लढत होणार आहे. या मतदारसंघात शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाच्या vaishali darekar rane यांची लढत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार डॉक्टर shreekant shinde यांच्याशी होणार आहे. या सगळ्या लढतींकडे राज्याचं लक्ष लागलं. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. solapur लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार praniti shinde या solapur मध्य विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा विजयी झाल्या. मोदी लाट आणि मुस्लिम मतं मोठ्या संख्येनं MIM उमेदवाराच्या पारड्यात पडत असतानाच्या 2014 आणि 2019च्या निवडणुकीतही praniti shinde या विजयी झाल्या. या दोन्ही निवडणुकीत त्यांनी आपल्या राजकीय कौशल्याची चुणूक दाखवली. अत्यंत कठीण परिस्थितीत त्यांनी या निवडणुका जिंकल्या होत्या. solapur लोकसभा मतदारसंघातून त्यांचे वडील सुशीलकुमार शिंदे हे सलग 2 वेळा पराभूत झाले. शिंदे यांना पराभूत करून विजयी झालेले भाजपचे दोन्ही खासदार हे निष्क्रिय ठरले. भाजपानं सलग तिसऱ्या निवडणुकीत उमेदवार बदललाय. आता माळशिरसचे भाजपचे विद्यमान आमदार ram satpute यांच्याशी praniti shinde यांची लढत होणार आहे. ram satpute यांची उमेदवारी जाहीर होताच praniti shinde यांनी त्यांच्या नावानं एक पत्र जारी करून बोलताना काळजी घेण्याचं आवाहन केलं. त्यामुळे मतदारसंघात एक वेगळा संदेश गेला. praniti shinde यांचा पहिलाच वार सातपुते यांच्या जिवारी लागला. ram satpute हे बाहेरचे उमेदवार आहेत हे निरेटिव्ह सेट करण्यातही praniti shinde यांनी यश मिळवलं. प्रचारादरम्यान ram satpute आणि praniti shinde समोरासमोर आले. त्यावेळी सातपुते यांच्या कार्यकर्त्यांनी praniti shinde यांना पाहून घोषणाबाजी सुरू केली. praniti shinde या एक महिला म्हणून या उन्मादालाही शांतपणे सामोऱ्या गेल्या. solapur च्या विकासाचे मुद्दे ते प्रचारात उपस्थित करत आहे. पायाला भिंगरी लावून या मतदारसंघात फिरत आहेत. वडील सुशीलकुमार शिंदे यांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी त्या सज्ज झाल्या. माजी उपमुख्यमंत्री भाजपाचे दिग्गज नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांना मध्यंतरीची काही वर्ष राजकीय वनवास सहन करावा लागला. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि त्या मुख्य प्रवाहातून बाजूला सरल्या गेल्या. भाजपानं भ्रष्टाचाराचा आरोप असलेल्या अन्य पक्षातील अनेक नेत्यांना पक्षात घेऊन त्यांचं पुनर्वसन केलं, मात्र पंकजा मुंडे यांच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यांच्या साखर कारखान्यावर कारवाई करून त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र त्यांनी आपला संयम ढळू दिला नाही. भाजपानं आता त्यांना beed लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे. गोपीनाथ मुंडे यांना मानणाऱ्या मतदारांची संख्या बीडमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. त्याचा फायदा पंकजा मुंडे यांना निश्चितपणे होऊ शकतो. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बजरंग सोनवणे यांनी अजितदादा पवार यांच्यासोबत राहणं पसंत केलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ते sharad pawar यांच्या गोटात आले आणि त्यांना उमेदवारी मिळाली. मराठा आरक्षण आंदोलनाचा प्रभाव असलेल्या जिल्ह्यांपैकी beed हा एक जिल्हा. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपानं पंकजा यांच्या भगिनी डॉक्टर प्रीतम मुंडे यांना उमेदवारी दिली होती. त्या विजयी झाल्या होत्या. त्यावेळी त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडून बजरंग सोनवणेच होते. त्यावेळी पराभूत झाले असले तरी सोनवणे यांना 5,09,000 मतं मिळाली होती. गेल्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव केलेले त्यांचे चुलत बंधू राज्याचे मंत्री धनंजय मुंडे आता पंकजा मुंडे यांच्या सोबत आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना बळ मिळालंय. osmanabad अर्थात dharashiv लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्थात अजितदादा पवार गटाच्या वतीनं अर्चनाताई पाटील या रिंगणात उतरल्या. अर्चनाताई या भाजपचे तुळजापूरचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी आहेत. त्या जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष आहेत. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांना उमेदवारी मिळाली. लेडीज क्लबच्या माध्यमातून महिलांचं मोठं संघटन उभ्या केलेल्या अर्चनाताई या आक्रमक राजकारणासाठी ओळखल्या जातात. पती भाजपमध्ये आणि पत्नी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अशी टीका त्यांच्यावर झाली, मात्र त्यांनी ती आता मोडीत काढली. त्यांच्या विरोधातील उमेदवार त्यांचे चुलत दीर खासदार omprakash rajenimbalkar यांच्या आक्रमक वक्तृत्व शैलीला अर्चनाताई आणि त्यांचे पुत्र मल्हार पाटील हे तोडीस तोड उत्तर देत आहेत. आमदार राणा जगजितसिंह पाटील हे जिल्ह्यातील भाजपाचे दिग्गज नेते आहेत. माजी राज्यमंत्री बसवराज पाटील, माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार आदी जिल्ह्यातील महत्त्वाचे नेते आता महायुतीत आहेत. त्यामुळे अर्चनाताई पाटील यांना बळ मिळालंय. सतत लोकांमध्ये राहणारा, लोकांचे फोन उचलणारा खासदार असे नेरेटिव्ह omprakash rajenimbalkar यांनी तयार केलंय. खासदारकीच्या काळात कोणते विकास कामं केली, किती निधी आणला असे प्रश्न उपस्थित करून अर्चनाताई पाटील यांनी ते नेरेटिव्ह मोडीत काढण्याचा प्रयत्न केला होता. पती आणि मुलाची या लढाईत त्यांना मुलाची साथ मिळत आहे. अर्चनाताई पाटील यांचे सासरे राज्याचे माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांना मानणारा मोठा वर्ग dharashiv जिल्ह्यात आहे. त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न अर्चनाताई पाटील यांनी केलाय.
Kalyan Lok Sabha मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे खासदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र डॉक्टर shreekant shinde यांच्याशी दोन हात करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या vaishali darekar rane या सज्ज झाल्या. आक्रमक आणि अभ्यासू नेत्या अशी vaishali darekar यांची ओळख आहे. हॅट्रिक करण्यासाठी मैदानात उतरलेल्या शिंदे यांच्यासमोर ठाकरे गटाकडून अनेक नावे चर्चेत आली होती. मात्र vaishali darekar यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदे हे 40 आमदारांसह बाहेर पडले. त्यानंतर vaishali darekar यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर आक्रमकपणे टीका केली होती. दरेकर ह्या गेल्या 19 वर्षापासून राजकारणात सक्रिय आहेत. 2005 मध्ये त्या kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या नगरसेवक म्हणून विजयी झाल्या होत्या. त्यावेळी त्या सर्वात कमी वयाच्या नगरसेवक ठरल्या होत्या. शिवसेनेत फूट पडल्यामुळे उद्धव ठाकरे यांना मोठी सहानुभूती असली तरी vaishali darekar यांची लढाई सोपी नाही. shreekant shinde हे सलग 2 वेळा लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. त्यांचे वडील मुख्यमंत्री आहेत, अर्थात त्यांच्या दिमतीला मोठी यंत्रणा आहे. असं असतानाही vaishali darekar यांनी shreekant shinde यांच्या विरोधात मैदानात उतरून त्यांच्या विरोधात लढण्याचं धाडस दाखवलंय. मध्यंतरी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला होता. राज ठाकरे यांनी 2009 मध्ये त्यांना kalyan लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. त्यावेळी त्यांना 1,63,000 मतं मिळाली होती. असं असलं तरी loksabha nivadnuk लढवण्याचा अनुभव त्यांच्या पदरी पडला. 2018 मध्ये त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि आता उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या खांद्यावर महत्त्वाची जबाबदारी टाकली आहे. vaishali darekar विरुद्ध shreekant shinde या लढतीकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. राज्यातील 10 जिल्ह्यांमध्ये कांद्याचं सर्वाधिक उत्पादन घेतलं जातं, त्यात dindori चा समावेश आहे. dindori लोकसभा मतदारसंघात 80% क्षेत्रावर कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर bharati pawar या निवडून आल्या होत्या. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला आणि bharati pawar यांची कोंडी झाली. bharati pawar यांच्या रूपानं नाशिक जिल्ह्याला पहिल्यांदाच केंद्रात मंत्रिपद मिळालं. त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होत्या. 2019 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे धनराज महाले यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला होता. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भास्कर भगरे यांचं डॉक्टर bharati pawar यांच्यासमोर आव्हान आहे. उमेदवारी जाहीर होताच कांदा निर्यात बंदी आणि मतदारसंघातील आरोग्यांच्या सुविधांवरून भगरे यांनी डॉक्टर bharati pawar यांच्यावर निशाणा साधला होता. आरोग्याच्या सुविधांबाबत डॉक्टर bharati pawar यांनी भगरे यांना तोडीस तोड उत्तर दिलंय. केंद्रातील सध्याचे सरकार हे कांद्याला अनुदान देणारं पहिलं सरकार आहे असं उत्तरही त्यांनी दिलंय. असं असलं तरी कांदा निर्यात बंदीमुळे डॉक्टर bharati pawar यांची कोंडी होण्याची शक्यता आहे. यावर ते कशी मात करतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. अनाठाई भीती, अर्धवट माहितीच्या आधारे केंद्रानं कांदा निर्यात बंदी केली आणि त्याच्या झळा आता डॉक्टर bharati pawar यांना सहन कराव्या लागत आहे. अत्यंत साधं राहणीमान असलेल्या भगरे यांनी पवार यांच्यासमोर आव्हान उभं केलंय. त्याला त्या कशा प्रकारे सामोरे जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यातील हाय व्होल्टेज लढतींपैकी एक लढत chandrapur लोकसभा मतदारसंघात पार पडली. राज्याचे कॅबिनेट मंत्री, भाजपाचे मातब्बर नेते यांच्यासमोर काँग्रेसचे आमदार प्रतिभा धानोरकर यांनी कडवं आव्हान उभं केलं होतं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रतिभा धानोरकर यांचे पती सुरेश धानोरकर हे काँग्रेसचे एकमेव खासदार म्हणून निवडून आले होते. त्यांचं गेल्या वर्षी अकाली निधन झालं. प्रतिभा धानोरकर या chandrapur जिल्ह्यातील वरोरा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. सुधीर मुनगंटीवार हे chandrapur चे पालकमंत्री आहेत. दिवंगत खासदार सुरेश धानोरकर यांची लोकप्रियता मोठी होती. त्यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांची ताकद मोठी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रातली पहिली सभा chandrapur लोकसभा मतदारसंघात घ्यावी लागली. यावरूनच प्रतिभा धानोरकर यांनी मुनगंटीवार यांच्यासमोर कडवं आव्हान उभं केलंय याची प्रचिती येते. 1989 आणि 1991 अशा लोकसभेच्या दोन निवडणुका मुनगंटीवार यांनी या मतदारसंघातून लढवल्या होत्या. मात्र त्यात त्यांना अपयश आलं. आता ते तिसऱ्यांदा लोकसभेसाठी chandrapur लोकसभा मतदारसंघातून नशीब आजमावत आहेत. सुरेश धानोरकर यांनी भाजपाचे दिग्गज नेते हंसराज अहिर यांना पराभवाची धूळ चारली होती. या यशाची पुनरावृत्ती करण्यासाठी प्रतिभा धानोरकर सज्ज झाल्या होत्या. त्या ठिकाणचं मतदान सुद्धा पार पडलेलं. पती सुरेश धानोरकर यांच्या निधनामुळे pratima dhanorkar यांना या मतदारसंघात सहानुभूती आहे. याशिवाय त्या आक्रमक प्रचार टीकाही आक्रमकपणे करताना दिसून आल्या. मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ मोदी यांची जाहीर सभा झाली, मात्र या सभेमुळे काही फरक पडणार नाही अशी टीका प्रतिभा धानोरकर यांनी केली होती. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.